नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणी वेळेवर जायला जाण्यास खूप महत्त्व असतं. प्रत्येकाला घाई असते की आपण आपल्या ठिकाणी वेळेवर पोचावं. तर आपल्याला वेळेवर पोचवण्यासाठी मदत करतं ते म्हणजे आपलं घड्याळ. घड्याळ हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच. असं हे घड्याळ आपल्याला कसं ठेवायचं आहे, कुठल्या दिशेला ठेवावं, घड्याळाचा आकार कुठला असावा, घड्याळाचा रंग कुठला असावा, कुठल्या दिशा टाळाव्यात, अशी घड्याळाची अतिशय उपयुक्त माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, प्रत्येकाच्या घड्याळ घरामध्ये घड्याळ हे असतंच आणि हे घड्याळ ही आपली वेळ सांगत असतं. आपली चांगली आणि वाईट वेळ ही घड्याळ सांगत असतं. आपल्या घरातलं घड्याळ हे योग्य ठिकाणी ठेवणं खूप आवश्यक आहे. तर असं हे घड्याळ आपल्याला आपल्या घराच्या पूर्व भिंतीला लावायचं आहे. पूर्व भिंतीला जर जागा नसेल तर आपण ते पश्चिम भिंतीला लावावं, पण आपल्या घरातलं घड्याळ हे आपण चुकूनही उत्तर किंवा दक्षिण दिशेला लावू नये. कारण बघा, जेव्हा आपण उत्तर दिशेला लावतो तेव्हा त्याचं तोंड हे दक्षिणेकडे होत असतं. त्याच्यामुळे आपण शक्य असेल तर हे घड्याळ हे आपल्या घराच्या पूर्व दिशेलाच लावायचं आहे. पण जर पूर्व दिशेला जागा नसेल किंवा शक्य नसेल तर आपण पश्चिम दिशेला लावावं. कारण बघा, आपण घड्याळ कुठे लावतो याच्यावर पण बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. तर आपण जेव्हा पण नवीन घड्याळ आणतो किंवा आपल्या घरात जे पण घड्याळ असेल तर ते त्याचा जे जो शेप आहे तो सर्कल शेपमध्ये असावं. ते त्रिकोणी किंवा वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये घड्याळं येतात, तर तसं घड्याळ आपल्याला चुकूनही लावायचं नाही आहे. तर आपल्या घरामध्ये असताना घड्याळ हे आपल्याला गोल किंवा सर्कल शेपमध्ये असावं. तसं नसेल तर चौकोनी असेल तरी चालेल, पण शक्यतो सर्कल शेपमध्ये असणारच घड्याळ आपण निवडावं. नंतर घड्याळ हे काळ्या कलरचं नसावं, डार्क निळ्या कलरचंही नसावं, अगदी गोल्डन कलरचं किंवा सोनेरी कलरचं किंवा पिवळ्या कलरचं, हिरव्या कलरचं, पांढऱ्या कलरचं अशा कलरचे घड्याळ आपण आवर्जून निवडावं. घड्या घड्याळाच्या जी घड्याळाची डाईल असते त्याच्या आतमध्ये बघा कधी कधी वेगळे वेगळे चित्र असतात. खूप चित्रविचित्र पिक्चर्स त्याच्यामध्ये नसावे. ते एकतर प्लेन असावं किंवा सौम्य कलर त्याच्यामध्ये असावे. घड्याळात जे नंबर असतात ते अर्धे तुटलेले किंवा खराब झालेले नसावे. घड्याळाला जे काटे असतात तेही व्यवस्थित असावेत, त्यांचेही कलर गोल्डन कलरचे किंवा व्हाईट असे असावेत. नंतर आपण घड्याळ हे कधी कधी काय होतं की आपण भिंतीवर जे घड्याळ लावतो ते टायमिंग खूप जास्त पुढे असतो किंवा घड्याळाचा टायमिंग खूप मागे असतो वेळेपेक्षा. हे असं चुकूनही होऊ देऊ नये. एकतर घड्याळ जो टायमिंग आहे त्या टायमिंगप्रमाणे असावं किंवा थोडंफार पुढे असेल तर चालेल, पण आपलं घड्याळ हे कधी मागे नसावं. म्हणजे टाईमच्या मागची वेळ आपल्या घड्याळात नसावी. आता सपोज जर दहा वाजले तर आपल्या घड्याळामध्ये पण दहा वाजलेले असावेत किंवा दहा वाजून पाच मिनिट किंवा दोन तीन मिनिट आपण पुढे ठेवू शकतो, पण शक्यतो परफेक्ट टाईम असणारच असावं किंवा थोडंफार पुढे चालू शकतं, पण अर्धा तास पुढे किंवा अर्धा तास मागे अशी वेळ आपल्या घड्याळामध्ये नसावी.
आणि एकापेक्षा जास्त घड्याळ आपल्याकडे असतील, म्हणजे प्रत्येक रूममध्ये एक एक घड्याळ किंवा एक दोन तीन असे जर घड्याळ असतील तर प्रत्येक घड्याळाचा टायमिंग हा सेम असावा. एक घड्याळाचा टायमिंग थोडा पुढे, एकाचा मागे, एकाचा परफेक्ट आहे, तर असं नसावं. प्रत्येक जेवढे पण आपल्या घरामध्ये घड्याळ आहेत तर त्याचा टायमिंग हा परफेक्ट असावा, एकच टायमिंग असावा प्रत्येक घड्याळाचा. कारण बघा, जर असं मागे पुढे असेल तर आपल्या आयुष्यामध्ये पण तशा घटना घडतात. कारण घड्याळ ही आपली वेळ सांगत असते, तर घड्याळ हे परफेक्ट टाईमला असणं किंवा थोडंसं पुढे असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे आपण घड्याळ लावतो ते कधी सेल वगैरे संपला किंवा त्याच्या मशीनमध्ये काही बिघाड झाला तर ते बंद पडतं. तर असं बंद पडलेलं घड्याळ आपल्याला भिंतीवर तसंच ठेवायचं नाही आहे. आपल्या लक्षात आलं की सेल संपला आहे किंवा काही खराब आहे तर ते त्वरित काढून घ्यायचे खाली आणि ते पालथं ठेवायचे. बघा, असं सरळ घड्याळ असतं तर ते आपण पालथं ठेवायचे बंद पडल्यावर, कारण आत्ता बंद पडलं तर लगेच आपण सेल आणत नाही, थोडा वेळ का होईना त्यासाठी लागतो. तर अशा वेळेला आपण ते घड्याळ पालथं ठेवायचे आणि मग जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर त्याच्यातील सेल जर संपला असेल तर तो सेल बदलून आपल्याला ते परत भिंतीवर लावून ठेवायचं आहे. तुटलेलं किंवा चीर पडलेलं, खराब झालेलं असं घड्याळ आपल्याला चुकूनही भिंतीवर ठेवायचं नाही आहे. बघा, घड्याळ खूप महत्त्वाचं आहे. बंद पडलेलं घड्याळ म्हणजे जर त्याच्या मशीनमध्ये काही बिघाड आहे तर ते त्वरित रिपेअर करून आणावं किंवा मग ते टाकून द्यावं. बंद पडलेलं घड्याळ हे आपण चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही आहे. ते एकतर रिपेअर करायचं किंवा मग टाकून द्यायचं आहे. कारण बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण हातामध्ये जे छोटे घड्याळ घालतो ते एकापेक्षा जास्त असतात आपल्याकडे आणि मग एखादं घड्याळ बंद पडतं, एखादं चालू असतं, एखाद्या घड्याळाचा टायमिंग पुढे असतो. जर आपल्याकडे पण अशी एकापेक्षा जास्त जर घड्याळ असतील तर आपण ते बघायचं आहे की बाबा ते चालू आहे का, आणि जर ते बंद पडलं असेल तर ते रिपेअर करून घ्यायचे आणि जर ते रिपेअर होणार नसेल तर आपण ते टाकून द्यायचे. कारण बंद पडलेलं घड्याळ ही घरामध्ये खूप मोठी नकारात्मक एनर्जी तयार करत असतं. कारण घड्याळ हे सकारात्मक एनर्जी पण दाखवतं आणि नकारात्मक पण. पण जर तुम्ही जर खराब झालेलं घड्याळ असं तुमच्या घरामध्ये ठेवत असाल तर ते वास्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा तयार करत असतं. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आपण काळजी घ्यायची आहे की बंद पडलेलं घड्याळ आपल्या घरामध्ये असणार नाही. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण घड्याळ हे कोणालाही गिफ्ट स्वरूपात देतो, तर ही चूक आपल्याला करायची नाही आहे. आपण घड्याळ कोणालाही गिफ्ट म्हणून देऊ नये. आपण आपल्या मुलांना किंवा पती पत्नी एकमेकांना घड्याळ देऊ शकतात, पण आपण इतर कोणालाही घड्याळ हे गिफ्ट म्हणून देऊ नये. कारण आपण जेव्हा पण घड्याळ गिफ्ट म्हणून देतो तर घड्याळ ही आपली चांगली आणि वाईट दोन्ही वेळ दाखवतं. आणि जर आपली चांगली वेळ चालू असेल तर आपण घड्याळ एखाद्याला गिफ्ट दिलं ठीक आहे, पण जर आपली वाईट वेळ चालू असेल आणि आपण जर आपलं कोणाला घड्याळ गिफ्ट दिलं तर तीच वेळ आपण त्या माणसाला देत असतो घड्याळासोबत. त्याच्यामुळे आपण घड्याळ कोणालाही गिफ्ट द्यायचं नाही आहे. आपल्या घरामध्ये जेवढे पण घड्याळ असतील ते आपण वरचेवर वेळोवेळी स्वच्छ करायचेत, ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे आपण घड्याळ हे पूर्व भिंतीला लावायचं आहे. पण घड्याळ आता पूर्वेला जर दरवाजा असेल आपला मुख्य दरवाजा किंवा कुठलाही दरवाजा जर तुमचा असेल तर आपल्याला चुकूनही त्या दरवाजाच्या वरती घड्याळ लावायचं नाही आहे. म्हणजे जर घड्याळ आपण वरती लावलं आहे तर त्याच्या खालून आपल्याला जा ये करावं लागणार नाही किंवा त्याच्या खालून आपण जाता येत आहे असं व्हायचं होऊ द्यायचं नाही आहे. म्हणजे घड्याळ कुठलाही दरवाजाच्या वरती किंवा दरवाजाच्या पाठीमागे लावायचं नाही आहे. मग तो मुख्य दरवाजा असो किंवा तुमच्या घरातला इतर कुठलाही दरवाजा असो, तर असे हे घड्याळ आपल्याला दरवाजाच्या पाठीमागेही लावायचं नाही आणि दरवाजाच्या वरती पण लावायचं नाही आहे. तर घड्याळ पूर्व भिंतीला लावताना ते ईशान्य कोपऱ्यात लावलं तर अधिक चांगले फायदे होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला घड्याळ लावायचं आहे की ते खिडकीच्या वरती दरवाजाच्या वरती असं लावायचं नाही, ही एक काळजी आपल्याला घ्यायची. आणि बघा घड्याळ हे खूप महत्त्वाचं असतं. तर आपण गरजे आपल्याला जेवढ्या घड्याळांची गरज आहे तेवढेच ठेवावे. जर आपल्या घरामध्ये इतरत्र कुठे कपाटामध्ये किंवा स्टोरेज रूममध्ये किंवा जर अशा आपण घड्याळ ठेवली असतील जे बंद पडलेत किंवा खराब झालेत तर अशी घड्याळ आपण त्वरित टाकून द्यायचेत, कारण ही आपल्या वास्तूमध्ये खूप मोठी नकारात्मक एनर्जी तयार करतात. तर त्याच्यामुळे खराब झालेलं घड्याळ हे आपल्याला चुकूनही आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही आहे. भलं ते छोटं हातात घालायचं घड्याळ का असेना, रिस्ट वॉच म्हणजे, ते पण आपल्याला आपल्या घरामध्ये बंद पडलेलं ठेवायचं नाही आहे. कुठल्याही प्रकारचं घड्याळ हे आपल्या घरामध्ये बंद पडलेलं असू नये. तर असं हे घड्याळ हे कर्कश आवाज करणारे पण नसावे. काही घड्याळांमध्ये बघा आवाज येतात, तर असे आवाज करणारेही घड्याळ नसावे. आणि जर आपण आपल्या बेडरूममध्ये घड्याळ लावताय तर आपण ते अगदी छोटं लावायचं आहे. जेव्हा पण तुम्ही बेडमध्ये घड्याळ लावताय तर ते आकाराने छोटं असावं. आणि रात्री झोपल्यावर जेव्हा वातावरण सगळं शांत असतं तेव्हा त्याचा टक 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 असा आवाज खूप येऊ नये, तर याची आपल्याला काळजी घ्यायची. असं टक टक जर आवाज येत असेल तर असं घड्याळ आपण आपल्या बेडमध्ये लावू नये. अगदी बेडमध्ये घड्याळ लावत असू तर ते आकाराने छोटं असावं, अगदी लहान साईजचं घड्याळ आपण बेडमध्ये लावावं आणि त्याच्यातून टक टक असा आवाज येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर असा आपला आवाज त्या घड्याळामधून येत असेल तर आपण ते बेडमध्ये लावू नये. तर बघा ही घड्याळाबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.